पाच संत्री आणि एक samosa यांच्यातून मिळतात सारख्याच Calories, तरी आहारदृष्ट्या samosa च वाईट का? नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव नितीन धुमाळ, आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या थ्री fitness या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्रमैत्रिणींनो, जर तुम्ही आपल्या मराठी चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिजिट केला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर हिट करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मित्रमैत्रिणींनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. samosa सारखे पदार्थ खाण्यास मनाई केली जाते आणि फळं खाण्याचा आग्रह केला जातो, हे असं का, असा प्रश्न अनेकांना पडत असतो. वजन कमी करायचं असेल तर व्यायामाबरोबर एक्सरसाइज अनिवार्य ठरतं. ते diet म्हणजे संतुलित आहार. या diet मध्ये मोजल्या जातात Calories. आपलं वजन, उंची, दिवसभराचे वेळापत्रक बघून आहार तज्ञ आपल्याला आपला आहार ठरवून देतात. यामध्ये कोणत्या पदार्थातून किती Calories मिळतात, तसंच आपल्या शरीराला दिवसभरात किती Calories आवश्यक असतात, त्यानुसार कोणते पदार्थ खायचे कोणते नाही याची एक यादीच तयार करून दिली जाते. तळलेले चमचमीत पदार्थ, बटाटा, भात आदी पदार्थ खाण्यावर बंधन घातले जातात. फळे, हिरव्या भाज्या खाण्यावर भर दिला जातो. मात्र एखादा समोशासारखा पदार्थ, एखादे फळ यांच्यातील कॅलरीजचं प्रमाण समान असले तरी समोशासारखे पदार्थ खाण्यास मनाई केली जाते आणि फळ खाण्याचा आग्रह केला जातो. हे असं का, असा प्रश्न अनेकांना पडत असतो. याचा उत्तर देण्याचा हा प्रयत्न आहे. प्रथम आपण कॅलरीचे गणित समजून घेऊया. उदाहरणार्थ एक संत्र ऑरेंज खाल्ल्यास त्यातून आपल्याला सत्तेचाळीस Calories मिळतात, तर शंभर ग्रॅम द्राक्षे खाल्ली तर त्यातून सदुसष्ट Calories मिळतात. एक ग्लास दूध प्यायल्यास बेचाळीस कॅलरी मिळतात. त्याचबरोबर व्यायाम केल्यामुळे किती Calories खर्च केली जाते याचीही माहिती दिली जाते. Calories मीटरच्या साहाय्याने आपण ही कॅलरीचे मोजमाप करू शकतो. जेवढ्या Calories अन्नाद्वारे मिळवल्या तेवढ्या व्यायामाद्वारे खर्च नाही झाल्या तर त्या चरबीच्या रूपात शरीरात साठवल्या जातात. हे गणित पक्क झाल्यावर आपणही प्रत्येक गोष्टी खाताना त्यातून किती Calories मिळतात हे बघू लागतो. उदाहरणार्थ एक संत्रा खाल्ल्यास सत्तेचाळीस Calories मिळतात, तर एक samosa खाल्ल्यानंतर दोनशे पन्नास Calories मिळतात. याचाच अर्थ एका समोशातून मिळणाऱ्या Calories पाच संत्र्यामधून मिळू शकतात. मात्र तरीही आहारतज्ञ संत्री कितीही खा पण samosa पंधरा दिवसात एकदाच, तेही एकापेक्षा जास्त नाही, असं का सांगतात असा प्रश्न पडतो. सर्वात प्रथम कॅलरी समजण्याचे आणि मोजण्याचा शोध लावणारे फ्रान्समधील food सायन्स क्षेत्रातील प्रसिद्ध संशोधक निकोलस क्लेमेंट यांनी या प्रश्नाचे उत्तर दिले आहे. कॅलरी म्हणजे एखाद्या विशिष्ट खाद्यपदार्थातील ऊर्जा. मात्र सर्व प्रकारच्या ऊर्जा एकसारख्या नसतात. त्याचप्रमाणे सर्व प्रकारच्या कॅलरी देखील एकसारख्या नसतात. अर्धा किलो तळलेले बटाटे किंवा अर्धा किलो द्राक्षातील कॅलरी समान असली तरी त्यातील ऊर्जा समान प्रकारच्या नसतात. द्राक्षातील कॅलरीचे सहजपणे ऊर्जेत रूपांतर होते, पण तळलेल्या बटाट्यातील कॅलरीचे ऊर्जेत रूपांतर होण्यासाठी वेळ लागतो. म्हणूनच samosa किंवा तळलेले बटाटे खायचे असल्यास त्यातील कॅलरीचे ऊर्जेमध्ये रूपांतर करण्यासाठी किमान दहा किलोमीटर चालणे आवश्यक आहे. तरच त्या कॅलरीचे रूपांतर ऊर्जेमध्ये होईल आणि ती खर्च होईल, अन्यथा त्याचे चरबीत रूपांतर होईल, असं क्लेमेंट यांनी स्पष्ट केलं. त्याचप्रमाणे कार्ब्स, प्रोटीन, विटामिन्स यांच्यापासून मिळणाऱ्या Calories म्हणजे ऊर्जा यांच्यापासून मिळणारे कॅलरी म्हणजे ऊर्जा सारखी नसते. त्यामुळे संत्रा आणि samosa समान Calories देणारे असले तरी संत्र्याऐवजी samosa खाऊन चालत नाही. रोज पाच संत्री खाल्ली तरी वजन वाढणार नाही, मात्र रोज samosa खाल्ला तर वजन चांगलेच वाढेल. त्यामुळे वजन कमी करायचे असेल, संत्री, हिरव्या भाज्या यांच्यापासून Calories मिळवल्या तर त्या लवकर खर्च होतील आणि वजन नियंत्रणात राहील. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि अजून एक गोष्ट मित्रांनो, तुमच्यासाठी मी fitnessचा मराठीमध्ये कोर्स आणलेला आहे, तर तो त्या कोर्सची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि आता सध्या आपली ऑफर चालवली आहे, तर ती ऑफर मिळवण्यासाठी अर्ली फिफ्टी हा कोड टाका आणि लवकरात लवकर वजन कसं क-, कमी करू शकतो हा कोर्स आपला बाय करा. तर पुन्हा भेटूया आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरती एवढाच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.